तुला किती बेशरम आहेस. अबे तुला एवढा बोलू बोलू तू बेशरम झालेला आहेस तू, का त्याचा काही अंदाज नाही आहे.
हे बघ तुला सांगतो रुपा, हा शेवट झाला अपमान. याच्यानंतर मी अपमान सहन करू शकत नाही. जेव्हा तेव्हा अबे होबे होणाऱ्या जावायला एका पद्धत.
अबे तर तुला कोण जावई?
हा
कोणता जावई? तू जावई?
मग
अबे तुला पोरगी देण्यापेक्षा इथे जीव घेईन मी.
जीव घेण्यापेक्षा मला खाऊन नाही देऊन देत मग.
अजिबात नाही.
बस खूप झाला आता, चाललो मी, याच्यानंतर येणार नाही. तुम्ही माझ्या बरोबर कशाला आला?
अबे जागच्या जागी आहेस तू, अजिबात सरकत नाही आहेस तू.
हो का?
हा, आणि कोणता मान आहे बे? कोणता मान आहे तुझा? तुला सांगतो बापू, तू याच्यानंतर जर इथं दिसलास ना आता, तू बोलूच नको, तू बोलूच नको, मी सांगून ठेवतो.
हे बघा बापू,
हा पाय ना असं.
हे बघा, मारू नका त्याला बरं का,
हा ये इकडे ये, इकडे इकडे.
मारू नका त्याला. जातो ना मी, जातो.
हा जाना.
बापू,
हा
त्याला अडवा.
चला आडवा. तुला हजार वेळा सांगतो, शिळं पात खाऊ नको म्हणून, शिळं पात खाऊ नको म्हणून किती वेळा सांगतो तुला मी.
बापू, अहो मी शिळ्या भात खातच नाही.
आता मग हे उलट काय जेवतोय?
माहित नाही, 2-3 दिवसापासून तसंच होते बापू.
असं तर 2-3 दिवसापासून तसं होते तर मग दवाखान्यात नाही जात आला का?
बापू, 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 मला चक्कर येते बापू,
हा
काय झालं तुला?
मला चक्कर येते रे
चक्कर येत म्हणजे पडली असती म्हणून मी मध्ये आलो.
मी आलो बे इथं.
चक्कर येत तिला.
येऊ दे पोरगी माझी हो, मारून जाईल. आणि तू मगापासून इथे काय करतेस? अबे जा ना तू.
बापू. हे बघा, त्याला इथून जाऊ देऊ नका.
हा
तो जर इथून गेला ना तर तुमच्या इज्जतीचे 3 तेरा वाजल्याशिवाय राहणार नाही.
कोणत्या वादाच्या तीन तेरा, कोणत्या वादाच्या तीन तेरा? सारा गाव बोलते. अबे जाणं तुझ्या घरी डान्स सुरू आहे, जाणं तुझ्या घरी सिनेमा सुरू आहे. दरवाजे लावताना इथे सुरू करतो आपलं पाळणातून बेशरम. अरे बेशरम तर तू झाली आहेस माझ्यापेक्षा.
म्हणूनच तुम्हाला सांगते, माझं लग्न जर लावून दिलं असतं तर असं करणं हे.
असं लग्न लावून देऊ तुझं आणि याच्याशी? अरे बापरे, एवढा बेशरम माणूस नाही पाहिला.
आओ बेशरम नाही आहे, साधा आहे. बघा किती साधा आहे तो.
तो साधा आहे? याला साधा म्हणून राहिलीस तू? अरे हाच तर खरा आहे. अबे निघतो इथून.
बापू नाही,
बस चाललो मी आता. अपमान सहन होत नाही मला.
आता तुला कोणता मान आहे बे?
बापू बापू मी काय बोलते ते का, त्याला इथून जाऊ देऊ नका हो. आता तर लोकच बोंबलतात तुझ्या घरी डान्स सुरू आहे म्हणून. तो जर इथून गेला ना तर मग काय करीन.
काय खरी नाही म्हणजे? काय खरी नाही म्हणजे काय झालं?
बापू
हा
मला ना दिवस गेले.
ते जाऊ दे ना, गेले तर हे दिवस गेले तर दुसरे येतील. एकाच दिवसाची गाड्या घेऊन फिरत आहेस. अरे सोमवार गेला तर मंगळवार येईल, मंगळवार गेला तर बुधवार येईल. दिवस गेले, दिवस गेले तर जाऊ दे, दिवस गेले ना.
बापू अहो सोमवार गेल्यानंतर मंगळवार, मंगळवार गेल्यानंतर बुधवार येते मला माहित आहे.
हा
आणि तुम्ही समजता ते 365 वाले दिवस नाही.
कोणते दिवस?
मी याच्या वडाची आई होणार आहे.
फुगवलीस फुगा केली सत्यानाश. हेच होते म्हणूनच कापसाचे बोंड पाहिजे होते ना, चांगले बोंड दाबलीस तू.
चाललो मी.
हा जाना तू, जा तू.
ठीक आहे, चाललो मी,
बापू बापू त्याला आणवा, त्याला तर आणवा नाही तर आत्ताच्या आत्ता विहिरीत जाऊन जीव देईन मी आपला.
हा जा.
त्याला आणवा आत्ताच्या आत्ता.
जीव देईन याच्यासाठीच लहानाचं मोठं केलं, जीव देईन. हा हा शब्द तर पाठ आहे तुमच्यासारख्या जवान पोरासाठी. तसं नाही झालं तर जीव देईन, असं नाही झालं तर मी येतील नवीन. त्या माय असती ना तर तिथं तर बरं झालं ते अगोदर गेली तर.
तिने लावून दिलं असतं आतापर्यंत लग्न माझं, माझ्या मायनं.
कोणा तिथंच लग्न लावत होतो मी. हा
चाललो मी.
नाटक आहे.
ही पद्धत आहे का बोलायची अबे म्हणून? जरा मानानं सन्मानानं बोलवा.
हा नाही तुला मान.
हा
बापू
हा चल ये लवकर.
असं
आओ तसं नाही, तसं अजिबात बोलायचं नाही, लवकर बोलायचं नाही. एक एक जावई आहे तो तुमचा, जावई या असं म्हणायचं.
जावई ये बे.
बापू आता चालली ना मी विहिरीत जीव देईन मी आपला.
या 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 म्हणायचं.
हा या.
हा बाजूला खुर्ची आहे इकडं, खुर्ची घ्या,
हा कधी बसला होतास का बे खुर्चीवर?
खुर्ची पुसपास करा. अरे खुर्ची पुसा तुम्ही, काय करता? जाऊ द्या, या वयात नाही जमत पुसणं. हा बोला आता, काय म्हणता?
टाकली होतीस एक दिवस तरी?
का
मग हवा टाकली होती.
माझ्या माने हवा टाकली होती ना, मग माझी का गरज आहे?
हा हा टाक टाक टाक.
बोला काय म्हणता? हात नाही, हात नाही, दुरून दुरून बोलायचं. हा
माझी पोरगी होय,
मी का करू?
जे करायचं तर ते तर केलं. आता लग्न करा माझ्या पोरीशी.
पाहून हे जे तिच्या पोटात बाळ आहे हे माझंच आहे कशावरून?
अबे तर कायले नखरे करून राहिलास? तुला पाहिजे असेल तर हे पूर्ण घरदार विकून देतो, पुरी संपत्ती देतो तुला.
अरे चुलीत टाका तुमची संपत्ती घरदार. कोण पुसतो तुमच्या संपत्ती घरदाराला? हे इमानदारी कमावलं नाही का? इकडे तिकडे लोकांचे पैसे खाऊन, फालतूचे धंदे करून, वाईट धंदे करून कोणाचा जीव डूब. आता जाऊ द्या, हा तुमच्या संपत्तीला मानत नाही मी. आहे घरी, शिक्षण आहे, नोकरी लागेल, राहू आम्ही दोघे आरामात. कोण विचार तुम्हाला? संपत्ती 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 अशी पण एक दोन बार मारली, एक फुटकी उडून झाली संपत्ती. गोष्ट सांगता. हे बघा, माझी काही अटी आहेत, त्या अटी जर पूर्ण होतील तर मी लग्न करेन, नाही तर लग्न करणार नाही.
म्हणजे ठीक आहे,
ठीक आहे,
हा तर करावंच लागल.
असं म्हणणं आहे. मला विश्वास नाही वाटत हा माणूस अटी पूर्ण करेल म्हणून.
नाही नाही करते.
हा
हो म्हणा बापू, हो म्हणा.
हा हो म्हणतो मी आता. हो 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 हो.
हा जबरदस्ती. तुम्ही एक काम करा बरं, पहिली अट आहे माझी, नाचून दाखवा.
कोणती? अरे बाबा, होशील पोरीचा बाप. पोरगी पाहिजे, पोरगी पाहिजे.
थांबा थांबा थांबा. हे जे नाचून राहिले ते मैतीचं हो का लग्नाचं हो? अरे सगळा तुफान तुमच्या पोरीचं लग्न होऊन राहिलं, तुफान नाचा.
बस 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 बस, होऊन जाईल, होऊन जाईल, होऊन जाईल, होऊन जाईल, होऊन जाईल. समजलं, समजलं. आता माझ्या तुमच्यावर विश्वास आहे. हा, कळलं मला, कळलं.
आता नको आता.
हा, नाही, आता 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 नाही. आता दुसरी आणि महत्वाची अट फक्त.
आता होऊन गेलं. हात नको लावतो.
तर दुसरी आणि महत्वाची अट बघा, आपल्या गावामध्ये श्यामभाई आहेत, आहेत म्हणजे होते, त्यांची वहिनी कामिनी वहिनी. तर ते वहिनीचं बाळ मारलं गेलं अशी गावात चर्चा आहे.
मी ऐकलं.
है ना? ते बाळ दगडानं ठेचून मारलं अशीही गावात चर्चा आहे.
असं
ते बाळ शंभ्यानं मारलं अशीही गावात चर्चा आहे. आणि तो दगड कुठेतरी पुरून ठेवलाय आणि तो पुरण्यामध्ये तुम्ही मदत केली अशीही गावात चर्चा आहे.
का बोलता? असे धंदे मी करीनच काय नाही. या भानगडीत आपण नाही पडत बा.
ठीक आहे, चल दुसरा पहा, तुझा माझा संबंध बाबा.
मी समजा सांगितलं तर तो सम्या मला मारल्याशिवाय नाही राहील.
हा, काही काळजी करू नका, त्या संभाषणाला काय बनत नाही, तोंडाचाच आहे.